गुई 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 आवाज करत राहतो नुसतो. नमस्कार फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजची जी रेसिपी आहे, आज आपण भज्जी बनवणार आहे. आज आहे अमावस्या. उसको बंद करना रे, फ्रिज को कितना आवाज कर रहा है, फ्रिज को बंद कर. गुई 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 आवाज करत राहतो नुसतो. उसके बटन को बंद करने का. ठीक आहे. तर आज तीस तारीख आहे, तीस डिसेंबर आहे आणि आज वेळ अमावस्या आहे. जे वेळ अमावस्या जे उदगीरकडचे आहे, लातूरकडचे आहे, परभणी त्या साईडचे, अहमदनगर वगैरे आहे, तर आणि किंवा कर्नाटकचे सुद्धा असेल तर त्यांना सुद्धा माहिती आहे की वेळ अमावस्याला आपण भज्जी बनवत असतो. भज्जी भाकरी आपल्या शेतामध्ये जाऊन शेताची पूजा केली जाते आज, कारण अमावस्या म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण अमावस्याच्या दिवशी पूजापाठ करत असतो आणि शेत ही एक शेतकऱ्याची लक्ष्मीच असते, म्हणून नैवेद्य दाखवलं जातं, भजी भाकरी खीर बनवलं जातं आणि शेतामध्ये नैवेद्य दाखवलं जातं आणि लोकांना दान केलं जातं. आता अमावस्येच्या दिवशी दान केलेलं हा खूप चांगलं असतं आणि तेही तुमच्या जर पितरांच्या नावाने तुम्ही जर दान केलं तर ते खूपच पुण्यदायी असतं, कारण अमावस्या ही पितरांसाठी असते. तर येतात की या आमच्याकडे जेवायला या, जेवायला या, म्हणजे याचा अर्थ आहे की आपण दान करत असतो आणि अन्नदान हा सर्वश्रेष्ठ दान आहे. आता सगळं धुवून घेऊया आपण पटपट. यहाँ पे मैं बोलती.
चला मग इंट्रोमध्ये तुम्ही बघितलेलं आहे की आज आपण भज्जी बनवणार आहे. तुम्ही कुठलेही का असत नाही, लातूर कर्नाटक ते तर तुम्हाला माहितीच असेल, पण तुम्ही कुठले का असत नाही, ही भाजी जर नाही ट्राय केली ना, ओ my God, खूप खूप जास्त पश्चाताप होणार आहे का. म्हणजे एवढी टेस्टी हा भाजी आहे ना, तर नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. मी रेसिपी सांगून देते तुम्हाला, शेअर करते तुमच्यासोबत, नक्की ट्राय करा एकदा. तर यासाठी कांद्याची पात लागते आपल्याला, मेथी लागतं आणि कोथिंबीर असेल तर चांगलं आहे. कोथिंबीर, कडी कढीपत्ता, कोथिंबीर, मेथी आणि कांद्याची पात. आणि तसे यामध्ये तसं चिंच, जे ओलं चिंच असतं ना, ते असलं तर खूप जास्त टेस्ट येतं, पण माझ्याकडे तो नाही आहे म्हणून मी ते पिकलेला चिंच घेतलेला आहे. आता यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये हरभरे आहे, तुरी आहे, हिरवे वाटाणे असतात ते असतात आणि पावटा ज्याला म्हणलं जातं ते, किंवा वालीच्या शेंगी ज्याला वालीचा शेंगा ज्याला म्हणलं जातं ते, हे चार प्रकारचे असे हिरवे वाटाणे, हरभरा, तुरी आणि पावटा या चार प्रकारचे मिक्स करायचं, त्यांना भिजवायचं रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी त्यांना शिजवून घ्यायचं. सॉफ्ट सॉफ्ट असतं, कुकर लावून द्यायचं चांगलं. आता फोडणीसाठी काय काय लागणार आहे, तर कांदा हे सॉरी कांद्याची पात तर आपण यूज करतो, त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण हा जास्त प्रमाणामध्ये लागतो. तर अद्रक आणि लसूण हा मी कुटून घेतलेला आहे. लसूण जे आहे ते ऑलरेडी थोडं कुटून ठेवलेलं आहे, कारण की फक्त लसूण जे आहे आपण तेल कडवतो याला, म्हणजे भाजीवरती आपण तेल, त्यामध्ये जिरा आणि लसूण, लाल मिरची वगैरे टाकून ते तेल टाकून कडवलेलं आपण भाजीवर टाकून खातो. आता मी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली, कोणी लाल मिरची पण टाकतं, कोणी हिरवी मिरची पण टाकतं, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणानुसार. आता किचन एवढं भरलेलं आहे, ओ my God, कारण याची तयारीच खूप असते ना, काय करायचं. तर आता मी जे हरभरा मी सकाळी लावलं होतं, पण थोडं कच्चा होता म्हणून मी परत कुकरमध्ये अजून लावलेले आहे. आता मी हिरवी चटणी I mean जे हिरवी मिरची आहे त्याचं पेस्ट काढून घेणार आहे. आणि याला डाळीचं पीठ, जसं आपण पिठलं करतो ना तसं डाळीचं पीठ, कढी पीठ ज्याला म्हणलं जातं, तर ते आपल्याला भिजून ठेवायचं आहे, म्हणजे एक पेस्ट तयार करून ठेवायचं आहे आपल्याला. तर मी ते पेस्ट आधी तयार करून ठेवत आहे, म्हणजे नंतर ते गाठी गाठी पडतात ना, मग फेटायला थोडं प्रॉब्लेम येऊन जातं, भाजी पण गाठी गाठी होतात, मग ते आपल्याला ऑलरेडी पेस्ट तयार करायचं आहे. आता एक मोठं पातेला घ्या, त्यामध्ये तेल टाकायचं आहे, जिरे मोहरी आहे ते टाकायचं आहे, मोहरी नसेल तरी चालेल, जिरे टाकायचं आहे. त्यानंतर अद्रक आणि जे लसूणचा पेस्ट आहे जास्त प्रमाणामध्ये, कढीपत्ता आहे कढीपत्ता टाकून द्या. जिरे मोहरी टाकलं, कढीपत्ता टाकलं, अद्रक आणि लसूणचे जे पेस्ट आहे ते पेस्ट टाका यामध्ये. आणि त्यानंतर जे मिरचीचा पेस्ट आहे आपला हिरव्या मिरचीचा, लाल मिरची असेल तर ते तुम्ही टाकू शकता ॲज you wish. तर मी हिरवा मिरचीचा जे पेस्ट आहे तो टाकलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर आहे तर कोथिंबीर टाकून द्या. मग ह्याला थोडंसं लाल होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मग आपले जे भाज्या असतात, जसं मेथी आहे, कांद्याची पात आहे, तर त्या तेलामध्ये टाकायचं. तर तेलामध्ये मी थोडे मसाले वगैरे, मसाला म्हणजे हळद टाकायचं आहे, तुम्हाला काळा मसाला वगैरे वापरायचा आहे तर वापरू शकता, काही हरकत नाही. त्यामध्ये कोथिंबीर टाकलं गेलं आणि नंतर मग आपलं मेथी टाकून घ्यायचं. मेथी आहे, जे आपले पालेभाज्या आहेत, कांद्याची पात आहे, ते थोडंसं तेलामध्ये खालीवर परतून घ्यायचं. खूप छान असं ते भाजलं जातं तेलामध्ये, छान टेस्ट येऊन जाते. आणि कोणी कोणी थोडंसं ठेवून देतात आणि परत वरती वरून पण टाकतात, असं काही हरकत नाही, जसं वाटलं तुम्हाला तसं करू शकता. पण मी तेलामध्येच टाकलेलं आहे, म्हणजे जे कांद्याची पात आहे आणि मेथी आहे ते चांगलं तेलामध्ये परतून गेलं आहे. आता यामध्ये मी काळा मसाला पण टाकलेला आहे आणि थोडंसं पावभाजी मसाला पण टाकलेला आहे, कारण मुलं पण जेवतात भज्जी, मग एक थोडंसं नवीन फ्लेवर टाकायला, पण त्याची काही गरज नाही आहे, अशीच खूप छान लागते. आणि मीठ टाकलेलं आहे. तर आता जो पालेभाज्या आहे तो थोडंसं मी वाफून घेते आणि त्यानंतर आता हे सगळं मी उकडून घेतलेलं आहे बघा. आता ह्याला वाफ आली, चिंचेचं जे पाणी आहे मी त्याच्यामध्ये टाकलेलं होतं. पालेभाज्या वापरलं की त्यामध्ये चिंचेचं पाणी टाकायचं, हळद, मीठ, मिरचू, एखादा मसाला टाकायचा आहे तर टाकून द्यायचं. नंतर चिंचेचा जे कोळ आहे ते तयार करून घ्यायचं असतं आणि त्यामध्ये टाकायचं आहे. मग टाकल्यानंतर उकळ आली की म्हणजे आपण पीठ तयार केलेलं असतं ना डाळीचा, तो पीठ त्यामध्ये टाकायचं.
व्यवस्थित कडे फेटून घ्यायचं. सगळं फेटून घेतल्यानंतर त्याच्यात गाठी आहे का नाही ते गाठी सगळं फोडून घ्यायचं. मग त्यानंतर हे जे बिया आहेत म्हणजे तुरी वगैरे जे आपण शिजवलेलं आहे ते टाकून परत त्याला चांगली वाफू द्यायची भाजी. एक दहा पंधरा मिनटं वीस मिनटं भाजीवरती डिपेंड आहे. जास्त भाजी आहे तर जास्त वेळ वाफून घ्यायचं, खालीवर करून घ्यायचं मस्तपैकी. आता मी यामध्ये जसं तुम्हाला सांगितलं तेल कडवलं जातं. तेल आहे त्यामध्ये जिरे टाकायचं, त्यानंतर लसूण टाकायचं, लाल मिरची असतं तर लाल मिरचीसुद्धा यामध्ये टाकलं जातं. मग हा जो भाजी आहे त्यावरती तो तेल टाकायचा आणि जेवायचं, अजून टेस्टी लागतं. आणि हां, ही भाजी चार ते पाच दिवस सहज आरामशीर चालू शकते जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवत आहे. असं बी थंडीचा सीझन असतो. गावाकडे भाजी काय केली जाते, घट्ट बनवली जाते. घट्ट बनली की तो चार पाच दिवस किंवा तीन दिवस, जसं जे ज्याच्या आवडीप्रमाणे, कोणाकोणाला फक्त गरम आवडतं, कोणाकोणाला जशी जुनी होत गेली ना त्याची टेस्ट वाढत जाते असं काही जणांचं मत आहे. तर त्याच्या त्याच्या आवडीप्रमाणानुसार असतं. पण ही भाजी लवकर खराब होत नाही कारण हा घट्ट असतो आणि त्यानंतर यामध्ये चिंचेचा कोळ वापरला जातो म्हणून, आणि यामध्ये कांदा नसतो, कांद्याची पात असते म्हणून हा लवकर खराब होत नाही. आता मला असं वाटलं की हळदी कमी आहे म्हणून मी थोडंसं हळदी त्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि त्यासोबत काहीतरी गोड म्हणलं तर गावीकडे तसे खीर बनवलं जातं, आंबील बनवलं जातं, भजी भाकर बनवली जाते. आणि पण मी खीर न बनवता म्हणजे गाजर आहे, गाजरचा हलवा बनवू. आज अमावस्या पण आहे तर देवांनासुद्धा काहीतरी गोड नैवेद्य दाखवायला हवं. आणि आपण पण शेत नाही आहे आपल्याकडे, पण आपण घरी पण भजी भाकर जे आहे ते एन्जॉय करू शकतो. त्यामुळे मी गाजरचा हलवा बनवलेला आहे आणि भजी भाकर. आता भजी झाली, हलवा पण झालेला आहे, आता भाकरी बनवून घेते. तर आज भात वरण वगैरे काही नाही बनवायचं आहे कारण भजी भाकरी सगळ्यांना आवडतं आणि मनसोक्त एन्जॉय करतात. तर भाकरी आता मी बनवणार आहे गरम गरम. या मग भजी भाकर खाण्यासाठी गावाकडे शेतामध्ये जातात आणि त्यानंतर वेळ अमावस्या ज्याला म्हणलं जातं, लातूरकडचे लोकं वगैरे खूप त्यांना माहिती आहे सगळं. तर आता स्वयंपाक झालेला आहे. आता इच्छा झाली आहे की कधी कधी खाऊ आणि समर्थ पण आलेला आहे. खूप वेळ लागून गेला मला कारण भजीची सगळी तयारी करणं म्हणजे आणि भाकरी सगळं बनवणं.